बीड लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. आज आपण बीड लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत. आपल्यासोबत काही मतदार बंधू आहेत. त्यांच्या बीडचा खासदार कोण होणार आहे ह्या ह्या विषयाच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, तेच आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज आपल्या बीड जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक चालू आहे. यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी लढत पाहण्यास मिळत आहे. तुम्हाला बीडचा खासदार म्हणून कोण हवासा वाटतो?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
शेतकरी पुत्र आहे, शेतकरी.
दहा वर्ष झालं अ, प्रीतम मुंडे या खासदार होत्या, त्यांनी काय विकास केलेला नाही का?
काहीच केला नाही, दिसलाच नाही विकास काही.
बजरंग बाप्पा हे विकास करू शकते असं वाटतं?
हो, शंभर टक्के.
मग तुमच्या मनातील खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, हे किती मताने निवडून येतील असं वाटतं तुम्हाला?
हो, अडीच लाखाच्या, दोन अडीच लाखाच्या लीडनी.
बीडचा खासदार म्हणून कोण हवा असं वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बजरंग बाप्पा सोनवणेच का?
कारण की पुढची जी उमेदवार आहेत, हे म्हणतात की फक्त जात बघून प्राधान्य द्या, मग आधी जातीला प्राधान्य देऊ, नंतर बघू पुन्हा.
त्यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे.
सोनवणे हां,
बरं, बजरंग बाप्पा सोनवणे किती मताने निवडून येतील असं वाटतं?
इथे दोन अडीच लाखांनी.
दोन अडीच लाखाने येतील असं वाटतं का?
हो.
दोन अडीच लाखांनी येतील.
कोण येते पण दोन बजरंग बाप्पा सोनवणेच का?
बजरंग बाप्पा सोनवणे. हा.
तुम्हाला काय वाटतं,
आम्हाला तेच
कोण, बजरंग बाप्पा सोनवणे का पंकजाताई?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणेच निवडून येतील असं वाटतं का?
हो.
बरं बरं. अं, पंकजा मुंडे काय नाही येऊ येऊ शकत निवडून?
काय ते ते काय ते हेच नाही ना, विकास नाही, काय नाही, <clears throat> मालाला भाव नाही.
बरं बरं. बीजेपी सरकार गेल्या दहा वर्षापासून सत्तेत आहे, शेतकऱ्यासाठी अनेक योजना काढल्यात.
हा. काय योजना काढ्या, खतं औषधं काय भाव भाव वाढेत. पेन्सिलीवर सुद्धा शा शाळेतल्या ना शिकणाऱ्या लेकरावर सुद्धा पेन्सिलीवर सुद्धा जी एस टी टाकली.
चारशेचा गॅस हजाराला केला ना.
किती रुपयाचा?
चारशे रुपयाचा गॅस हजार रुपयाला, बाराशे रुपयाला केला.
हा, बरं बरं. त्यामुळे ह्यावेळेस बीजेपी सरकारला निवडून द्यायचं नाही का?
बी जे पी आम्हाला सरकार, बी जे पी सरकारचा काही संबंध नाही.
हा हा.
फक्त काम कोण करणार आहे हे बघायचं आम्हाला.
बरं, कोण काम करू शकते असं वाटतं?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे काम करू शकते असं वाटतं का?
हो हो हो.
तुम्हाला काय वाटतं मामा,
मला बी तेच वाटतं का बजरंग बाप्पाचं.
कोण, बजरंग बाप्पा का बजरंग बाप्पा सोनवणे का?
हो हो हो.
बरं.